त्र्यंबकेश्वर मंदिरासाठी आता महत्त्वाची बातमी समोर येते. त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी आता ऑनलाईन पास सुविधा ही देण्यात येणार आहे. या संदर्भात आता मंदिर प्रशासनाकडून निर्णय घेण्यात आलाय. पासवर दिलेल्या वेळेत आता दर्शन घेता येणार आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर समितीकडून हा निर्णय आता देण्यात आलेला आहे. त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी ऑनलाईन पास सुविधा देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता भाविकांना आता दर्शन हे सहज घेता येणार आहे. आपले प्रतिनिधी किरण कोटूर आपल्या सोबत जोडलेले आहेत. किरण, त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी आता ऑनलाईन पास ही सुविधा आता उपलब्ध करण्यात येते, काय अधिकची माहिती?
अत्यंत महत्वाचा निर्णय खरं तर त्र्यंबकेश्वर मंदिर समितीने घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. दोन महत्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. एक म्हणजे ऑनलाईन पासची सुविधा जी आहे ती भाविकांसाठी जे उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि पासवरची जी वेळ असणार आहे त्याच वेळेत भाविकांना दर्शन जे आहे ते उपलब्ध करून घेण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. आणि त्याच पद्धतीने श्रावण महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी त्र्यंबकेश्वरमध्ये असतो. खरं तर मागच्या वर्षीचा आपण अनुभव घेतला तर वीस ते पंचवीस लाख भाविकांनी महिन्याभरात या त्र्यंबकेश्वर मंदिरमध्ये येऊन दर्शन घेतलं होतं, अशा पद्धतीचा अंदाज आहे. आणि त्याच धर्तीवरती मुखदर्शन ची आतापर्यंत व्यवस्था त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये नव्हती आणि ती मुखदर्शनची व्यवस्था त्र्यंबकेश्वर मंदिर समितीच्या वतीने करून देण्यात येणार आहे. अशा पद्धतीचे हे दोन महत्वाचे निर्णय आहेत. आणि जे ऑनलाईन पाससाठी शुल्क आहे ते दोनशे रुपयाचं असणार आहे. खरं तर आतापर्यंत ऑनलाईन पासची सुविधा हे उपलब्ध करून देण्यात आलेली होती, पण त्यावरती वेळेचं बंधन होतं. पण आता त्या पासवरती वेळ असणार आहे आणि त्याच वेळेमध्ये या भाविकांना दर्शन मिळणार आहे.
हम्म
त्यामुळे भाविक आपले जे त्र्यंबकेश्वर मंदिर मध्ये येऊन अत्यंत आपल्या वेळेमध्ये दर्शन घेऊ शकतात, अशा पद्धतीचा हा निर्णय आहे.
नक्कीच किरण, आपण नक्कीच आपण पाहतोय की मोठ्या संख्येने त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये भाविक येत असतात.
त्या
मोठ्या संख्येने या ठिकाणी राज्यभरातून राज्याबाहेरून सुद्धा भाविक या ठिकाणी येत असतात आणि कुठेतरी गर्दी नियंत्रित करण्यासाठी हा एखादा उपाय, ही सुविधा आता करण्यात येते.
नीलम, हा महत्वाचा निर्णय मी आताच सांगितलेला आहे. महत्वाचा निर्णय हा संपूर्ण म्हणावा लागेल, कारण मोठ्या प्रमाणात भाविकांची इथे गर्दी असते. मध्यंतरी आपण बघितलं तर भाविकांच्या या गर्दीमुळे काही हाणामारीच्या सुद्धा घटना घडल्या होत्या आणि लांबून जे भाविक विशेष करून खरं तर त्यांना दर्शन मिळत नाहीये आणि त्यांचं जाण्याचा वेळ चुकतो, अशा पद्धतीची वारंवार घटना घडत होते. ऑनलाईन पासची व्यवस्था असावी अशा पद्धतीची मागणी सुद्धा भाविकांची होती आणि तीच पासची व्यवस्था आता करून देण्यात आलेली आहे. आणि वेळ जे पासवरती वेळ असणार आहे त्याच वेळेत भाविकांना खरं तर दर्शन मिळणार आहे. आणि मुखदर्शनाची सुद्धा व्यवस्था इथे नव्हती. आगामी श्रावण महिना आहे आणि त्याच महिन्याच्या दृष्टी खरं तर महिन्याच्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात भाविक इथे येत असतात आणि मुखदर्शनाची सुद्धा व्यवस्था भाविकांना या संपूर्ण मंदिर परिसरामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.